और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्यायचं. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मी तुम्हाला खाली आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली, तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो खाली आपल्या इंस्टाग्रामची लिंक पण दिली, तर आपल्या इंस्टाला पण फॉलो करून घ्या, कारण की व्हिडिओमध्ये काही अडचण आली असेल तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. इंस्टाला मी तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला इंस्टावरती सॉल्व्ह करून देईल. तर मित्रांनो चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जे काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेकी इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता मित्रांनो जे काय आपली बीटमार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या बीटमार्कमध्ये मी सॉन्ग आणि बीट्स ऍड करून दिलेले आहेत. तर मित्रांनो आता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. इथून तुमचं जे काय मटेरियलचं फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता मटेरियलचं फोल्डर ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. जे काय तुमचा जो काही इमेज असेल, ज्या इमेजचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो इमेज तुम्हाला इथे ऍड करून घ्यायचा आहे. तर मी इथे एक्झाम्पल म्हणून हा इमेज इथे ऍड करून घेतो. आता इमेज ऍड केल्याच्या नंतर वरील 3 डॉटवरती जायचे आणि ह्याला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो आता जे काय आपला इमेज पूर्णपणे स्क्रीनवरती बरोबर असा सेट झालेला आहे. तुम्हाला आता सिंपल यायचं बरोबर, म्हणजे इथपर्यंत तुम्हाला हा इमेज जो आहे बरोबर इथपर्यंत वाढवून घ्यायचा 6.10 सेकंदापर्यंत. इथपर्यंत वाढवल्याच्या नंतर अशा प्रकारे हा जो काही इमेज अशा टाईपमध्ये वाढवून जाईल. वाढवल्याच्या नंतर आता तुम्हाला जी काय आपली 2.15 सेकंदाची बीट आहे इथं येऊन जायचंय. इथं आल्याच्या नंतर आता सुरुवातीची जी बीट समजू शकता मित्रांनो, इथं येऊन तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये जायचं आणि हा इमेज तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचा आहे. तुम्हाला आता प्रत्येक बीटमध्ये जायचं आहे आणि ह्याला प्रत्येक बीटमध्ये जाऊन स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर आता जिथपर्यंत आपला इमेज आहे तिथपर्यंत मी शेवटपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं. आता इथंपर्यंत 5.21ला आपला शेवटचा स्प्लिट होऊन जाईल. इथंपर्यंत स्प्लिट झाल्याच्या नंतर तुम्हाला आता इथं बघू शकता अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. तुम्हाला आता सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला PNG दिलेला आहे, तू कॉलेजला का जात नाही अशा प्रकारे हा PNG आहे. तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे बरोबर जिथपर्यंत आपण इमेज ॲड केला होता तिथपर्यंत. इथपर्यंत हा इमेज जो आहे बरोबर असा वाढून घ्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि असाल तसा वरी तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचा आहे. म्हणजे जो जसा इमेज आहे तसं तुम्ही सेट करून घेऊ शकताय. तर मी अशा प्रकारे इथे सेट करून घेतो. इमेज सेट झाल्याच्या नंतर मित्रांनो अशा टाईपमध्ये आपला जो काही व्हिडिओ दिसून येणार आहे तुम्हाला आता डबल म्हणजे बरोबर 6.10 सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला 7 सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ बरोबर अशी शेवटपर्यंत वाढून जाणार आहे. फक्त तुम्हाला ह्या ऑप्शनने इथपर्यंत वाढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला दिसून येणार आहे पूर्णपणे वाढल्याच्या नंतर. आता तुम्हाला फक्त व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे. त्याआधी तुम्ही काय करू शकता, आपला जो काय लोगो वगैरे असेल तुमचा तर तुम्ही तुमचा लोगो पण ॲड करून घेऊ शकता त्याआधी. तर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे, जो कोणता लोगो वगैरे असेल तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर लोगोची जी काय लेंथ एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 3 नंबरचे ऑप्शन आहे, जी काय साईज कमी करून घ्यायची आणि जसा हवा तसा तुम्ही लोगो एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो आपला लोगो जो आहे बरोबर असा ॲड झालेला आहे. आता तुम्हाला इथून बॅक यायचं आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट जो आहे ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता शेक इफेक्ट मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन इफेक्ट मी दिलेले आहेत. त्यातला जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं. इफेक्ट मध्ये यायचे, 3 डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक यायचे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचे. तर आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर इफेक्ट कसा पेस्ट करायचा नीट बघून घ्या एकदा. तर हा जो काय इफेक्ट आहे तुम्हाला सुरुवातीचा जो काय पहिला इमेज आहे आपला, तो जो काय मोठा इमेज आहे त्या पहिल्या एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता सुरुवातीचा पहिल्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर हे समोरचे जे काय 4-5 जे काय 5 इमेजेस आहेत हे समोरचे 5 इमेजेस सोडून एकदम शेवटचा जो काय आपला इमेज आहे म्हणजे 5.21 सेकंदापासून आपण जो काही इमेज ॲड केलेला आहे त्या शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हे इथंपर्यंत ह्या दोनच इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे, शेवटच्या आणि सुरुवातीच्या. इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर बॅक यायचं आणि शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन जायचं आहे. इफेक्टमध्ये यायचं, 3 डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता तुम्हाला जेवढे का आपण मध्ये 5 जे इमेजेस सोडलेत तर हे जे का आपण छोटे मध्ये जे का 5 इमेजेस सोडले होते तर सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर शेवट बघू शकता आपण इथंपर्यंत बरोबर असं इथंपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये पूर्णपणे दिसून येणार आहे. म्हणजे आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झाल्याचं सिम्पली वरी शेअरचं ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्या. व्हिडिओ रेझोल्युशन 1080p किंवा 720p ठेवायची आहे. खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.